मसावि काढण्याची भागाकार पद्धत. भागाकार पद्धती कशी वापरतात ते आपण बघूया. प्रथमतः दिलेल्या दोन संख्यांपैकी मोठ्या संख्येला भाज्य घ्या, लहान संख्येला भाजक घ्या, मोठ्या संख्येला लहान संख्येने भाग द्या. तदनंतर जर बाकी शून्य आली तर तोच मसावि असतो आणि जर बाकी शून्य आली नाही तर त्या बाकीने भागणाऱ्या संख्येस म्हणजेच पूर्वीच्या भाजकास भागावे. ही क्रिया बाकी येईपर्यंत करत राहावी. बाकी शून्य येते तेव्हा भाजक हाच मसावि असतो. मसावि काढण्याची भागाकार पद्धत प्रत्यक्ष उदाहरणाद्वारे समजून घेऊया. या ठिकाणी उदाहरण दिले बघा, एकशे चौवेचाळीस आणि दोनशे बावन्न यांचा मसावि काढा. तर या ठिकाणी दोनशे बावन्न संख्या मोठी आहे आणि एकशे चौवेचाळीस लहान आहे. या ठिकाणी आपल्याला काय करावं लागणार आहे, या ठिकाणी आपल्याला दोनशे बावन्न भागीला एकशे चौवेचाळीस करावे लागतील. ओके, म्हणून आपण दोनशे बावन्नला एकशे चौवेचाळीसने भागतोय. मग आता एकशे चौवेचाळीसने भागायचं म्हणून आपण एकशे चौवेचाळीसचा पाढा बनवूया. एकशे चौवेचाळीस गुणिला एक एकशे चौवेचाळीस आणि एकशे चौवेचाळीस गुणिले दोन दोनशे अठ्ठ्याऐंशी. दोनशे अठ्ठ्याऐंशी हा दोनशे बावन्न पेक्षा मोठा होतो म्हणून या ठिकाणी एकाचा भाग लागणार आणि एकशे चौवेचाळीस एकी एकशे चौवेचाळीस ते आपण एकशे दोनशे बावन्न मधून वजा करूया. मग दोनशे बावन्न वजा एकशे चौवेचाळीस उत्तर तुमचं बघा बाकी राहते आहे एकशे आठ. आता आपण काय करणार, ही जी एकशे आठ बाकी आलेली आहे या एकशे आठ बाकीने जो मगाशी आपण एकशे चौवेचाळीसने भागितलं होतं त्या संख्येला भागूया. म्हणजे कसं बघा, या ठिकाणी एकशे चौवेचाळीस भागीला एकशे आठ आपण लिहिणार. आता एकशे आठने भागायचं म्हणून एकशे आठचा पाढा बनवून घेऊया. एकशे आठ गुणिला एक एकशे आठ, एकशे आठ गुणिला दोन दोनशे सोळा. आता दिलेली संख्या एकशे चौवेचाळीस असल्यामुळे आपण दोनशे सोळा जास्त होत आहे म्हणून या ठिकाणी सुद्धा एकशे आठ एकी एकशे आठ एकाचा भाग लागणार आणि एकशे आठ आपण एकशे चौवेचाळीस मधून वजा करणार. वजाबाकी आली बघा छत्तीस. आता ही वजाबाकी जी आलेली आहे किंवा बाकी जी आली छत्तीस, ही छत्तीसने आपण काय करणार, या एकशे आठ ला भागणार. परत करूया मग बघा, एकशे आठ भागीला छत्तीस. आता छत्तीसने भागायचं म्हणून छत्तीसचा टेबल किंवा पाढा बनवूया. छत्तीस गुणिला एक छत्तीस, छत्तीस गुणिला दोन बहात्तर, छत्तीस गुणिला तीन एकशे आठ. तर या ठिकाणी छत्तीसचा पाढा आपण तीनापर्यंत म्हटला म्हणजे छत्तीस त्रिक एकशे आठ होतात, म्हणून या ठिकाणी तीनाचा भाग लागणार आणि एकशे आठ मधून आपण एकशे आठ वजा करणार, बाकी आली शून्य. आता शून्य बाकी आली म्हणजे तेव्हा काय असतंय, बाकी शून्य आली तेव्हा जो भाजक असतो म्हणजे भागिले जी संख्या असते ती संख्या त्या दोन संख्यांचा मसावि असते आणि म्हणून एकशे चौवेचाळीस आणि दोनशे बावन्नचा मसावि या ठिकाणी छत्तीस येणार.
भागाकार पद्धतीने मसावि काढा व संक्षिप्त रूप द्या असा प्रश्न आहे आणि आपल्याला उदाहरण दिलं आहे दोनशे पंच्याहत्तर छेद पाचशे पंचवीस. असा जेव्हा अपूर्णांक दिलेला असतो तेव्हा त्या अपूर्णांकांमध्ये मोठी संख्येला लहान संख्येने भाग द्यायचा असतो. आता या ठिकाणी मोठी संख्या कोणती आहे तर पाचशे पंचवीस. चला मग पाचशे पंचवीस, या पाचशे पंचवीसला आपण कशाने भागणार तर दोनशे पंच्याहत्तर या लहान संख्येने आपण भागणार. ओके, आता दोनशे पंच्याहत्तरने भागायचं आहे म्हणून आपण काय करणार, दोनशे पंच्याहत्तरचा पाढा बनवूया. दोनशे पंच्याहत्तर गुणिला एक म्हणजेच दोनशे पंच्याहत्तर होणार. तदनंतर दोनशे पंच्याहत्तर गुणिला दोन बरोबर किती होणार, पाचशे पन्नास. मग या ठिकाणी पाचशे पन्नास ही संख्या मोठी होते म्हणून आपण एकाचा भाग देणार. दोनशे पंच्याहत्तर एके दोनशे पंच्याहत्तर म्हणून एकाचा भाग लागणार आणि या ठिकाणी आपण दोनशे पंच्याहत्तर पाचशे पंचवीस मधून वजा करणार. चला वजाबाकी करूया. पाचातून पाच गेले शून्य. आता या ठिकाणी दोनातून सात वजा करायचे म्हणून या ठिकाणी आपण कट करूया. इथं चार झाले बारा, बारा मधून सात गेले पाच, नंतर चारातून दोन गेले दोन, दोनशे पन्नास या ठिकाणी बाकी राहिलेली आहे. ओके, आता ही जी बाकी आलेली आहे, ही जी बाकी उरलेली असते, ह्या बाकीनेच आपल्याला जी या ठिकाणी भाजक होता या भाजकाला भागायचं असतं. चला मग करूया. आता पुढचं काय करावं लागेल, दोनशे पन्नास जी आहे त्या दोनशे पन्नासने आपण काय करूया, दोनशे पंच्याहत्तरला भागूया. म्हणजे आपल्याला कसं म्हणता येईल, दोनशे पंच्याहत्तर भागीला दोनशे पन्नास. आता दोनशे पन्नासने भागायचं म्हणून दोनशे पन्नासचा पाढा बनवूया. दोनशे पन्नास गुणिला एक म्हणजे दोनशे पन्नास आणि दोनशे पन्नास गुणिला दोन म्हणजेच किती, पाचशे. बरोबर. मग आता या ठिकाणी पाचशे हा मोठा होऊन जातो म्हणून या ठिकाणी एकाचाच भाग लागणार. दोनशे पन्नास एके दोनशे पन्नास आपण वजा करूया दोनशे पंच्याहत्तर मधून. बघा पाचातून शून्य गेला पाच, सातातून पाच गेले दोन, दोनातून दोन गेला शून्य. आता ही तुमची बाकी आली पंचवीस. ओके, आता ही जी बाकी आली आहे या बाकीने या दोनशे पन्नासला परत आपल्याला भागायचं आहे, कारण आपल्याला बाकी शून्य येईपर्यंत ही क्रिया करायचीच आहे. चला करूया मग. या ठिकाणी या पंचवीसने आपण दोनशे पन्नासला भागतोय म्हणजे दोनशे पन्नास भागीला पंचवीस. चला आता पंचवीसचा पाढा घेऊया. पंचवीस गुणिला एक बरोबर पंचवीस आणि पंचवीस गुणिला दोन बरोबर पन्नास. आता दोन पद्धतीने आपल्याला भागाकार या ठिकाणी करता येणार. बघा पहिले दोन अंक जर घेतले, पंचवीस एक पंचवीस, एकाचा भाग लागणार, पंचवीस मधून पंचवीस आपण वजा करूया, किती होणार? शून्य बाकी उरते. हा शून्य खाली इथे घ्यावा लागेल, भाग लागला शून्याचा, म्हणून या ठिकाणी आपण शून्य देऊ आणि परत शून्यामधून शून्य वजा करू, आपली बाकी असणार आहे शून्य. किंवा पंचवीस दहा दोनशे पन्नास म्हणजेच पंचवीस गुणिला दहा बरोबर दोनशे पन्नास होतात. मग डायरेक्ट तुम्ही पंचवीस दहा दोनशे पन्नास आणि डायरेक्ट दोनशे पन्नास जरी वजा केली तरी उत्तर बरोबर असणार आहे. आता या ठिकाणी बाकी किती आली? बाकी आली शून्य. बाकी शून्य आली म्हणजे आपलं काम संपलंय. याचा अर्थ बाकी शून्य जेव्हा येते तेव्हा हा जो भाजक असतो हा भाजक काय असतो? मसावी असतो भागाकार पद्धतीमध्ये. मग आपल्याला काय म्हणता येईल की दोनशे पंच्याहत्तर आणि पाचशे पंचवीस यांचा मसावी किती आला? मसावी आला तुमचा पंचवीस, मसावी पंचवीस. आता पुढचा प्रश्न त्यांनी दिलेला आहे आपल्याला संक्षिप्त रूप द्या. मग संक्षिप्त रूप जर सोपं जातं बघा, याला पाच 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 ते भाग देण्यापेक्षा आपल्याला मसावी कळालेला आहे. डायरेक्ट आपण काय करणार आता, दोनशे पंच्याहत्तर छेदस्थानी पाचशे पंचवीस याला या अंशाला पण आपण पंचवीसने भागणार. पंचवीसने का भागतोय मी? कारण मसावी पंचवीस आलेला आहे. ओके, याला आपण पंचवीसने भागूया आणि उत्तर काढूया. बघा संक्षिप्त रूपाचं पंचवीसने जर का भागितलं, पंचवीस एक पंचवीस, उरला दोन, पंचवीस एक पंचवीस, उत्तर तुमचा अकरा येणार. या ठिकाणी पंचवीसने जर याला भागितलं तर पंचवीस दुने पन्नास, उरले दोन, पंचवीस एक पंचवीस, म्हणजे अकरा छेद एकवीस हे काय असणार आहे तुमचं संक्षिप्त रूप असणार आहे. कोणाचं? या दोनशे पंच्याहत्तर छेद पाचशे पंचवीसचं अतिसंक्षिप्त रूप काय असणार आहे? अकरा छेद एकवीस. अशा पद्धतीने आपल्याला भागाकार पद्धतीने अपूर्णांकाचा मसावी काढता येतो आणि जो मसावी आलेला असेल त्या मसावीने अंशाला आणि छेदाला भागितल्यानंतर आपल्याला संक्षिप्त रूप मिळते.